शेत जर उंच सखर असेल, शेत वर खाली असेल तर काय करायचं, ठिबक कशी करता येईल, हा प्रश्न वेगवेगळ्या माध्यमातून साधारणपणे रोजच विचारला जातो शेतकऱ्यांकडनं. कोणी विचारतं की बाबा आमचं रान वर खाली आहे तर आम्ही ठिबक करू शकतो का? कोणी म्हणतं की बाबा तीन चार फुटाचा चढ आहे तर ठिबक करू शकतो का, किंवा नियोजन कसं? तर त्याच विषयावर आज आपण बोलणार आहोत. आलं लक्षात? तर एकदम तांत्रिक माहिती, तांत्रिकरित्या जर माहिती द्यायची म्हटली ना तर त्याची पद्धत अशी आहे की तुमचं शेत जो उंचावरचा पॉईंट आहे, म्हणजे घाबरू नका, व्हिडिओच्या शेवटी एकदम साध्या भाषेत सोल्युशन देणार आहे की ज्या पद्धतीमुळे प्रत्येक शेतकरी कसंही शेत असलं तर ठिबक करू शकेल. पण तांत्रिकरित्या काय म्हटलं जातं, टेक्निकली काय म्हटलं ते आधी सांगतो की तुमच्या शेताचा जो काही चढ आहे, त्याचा जो काही उंच पॉईंट आहे आणि त्याचा जो काही खालचा पॉईंट आहे याचा मध्यान्ह काढला पाहिजे, याचा मिडर काढला पाहिजे, बरोबर? आणि तो मिडर आपण ॲज ए सबलाईनला वापरला पाहिजे. एक विषय. दुसरा विषय की जे पाणी तुमचं जातंय ते खालून वर न जाता वरतून खाली आलं पाहिजे, हे टेक्निकल्स म्हणतात. ठीक आहे. तिसरं की तुम्ही प्रेशर कंट्रोल ड्रिपर वापरले पाहिजे, बरोबर? चौथं की तुम्ही फ्लशवर वापरला पाहिजे. पाचवं की तुमच्या उतारावरच्या पिकांना जास्ती पाणी पडून, म्हणजे टेक्निकली तसंच म्हटलं की तिथे जास्ती पाणी पडतं, जे उतारावरचं पीक आहे जे किंवा जे उतारावरचं ड्रीप आहे तिथे जास्ती पाणी पडतं, तर त्याच्यासाठी रचना केली पाहिजे. रचना म्हणजे काय की तिथून मातीचा निचरा होऊन गेला, पाण्याचा निचरा होऊन गेला पाहिजे मातीतनं वगैरे वगैरे विषय. तर हे टेक्निकल आहे. पण आता हे जर आपण शेतकऱ्यांना सांगितलं तर काहीच समजणार नाही. आणि खरंच याची गरज आहे का? नाही गरज, काहीच गरज नाहीये. कारण तुम्ही जेव्हा ठिबक सिंचन वापरतात तेव्हा तुमचं जे ड्रिपर आहे ते ड्रिपर प्रेशर रेग्युलेटरच आहे. म्हणजे त्या ड्रिपरला, हे बघा तुमच्या इनलाईनमध्ये अशा प्रकारचं ड्रिपर असतं, ठीक आहे, हे असं मधून लावलेलं असतं. समजा तुम्ही ऑनलाईन वापराल तर तुम्ही बाहेरून लावाल, पण दोघींचं काम एकच आहे, दोघींची रचना एकच आहे, बरोबर? तर या ड्रिपरचं मेन काम काय माहिती आहे का, की याला जर पाण्याचं प्रेशर एक के जी भेटलं तर तासाला चार लिटर पाणी द्यायचं.
आता प्रेशर कमी झालं तर अडचण आहे, प्रेशर जास्ती झाली तर अडचण नाहीये, हे महत्वाचं आहे. आणि ह्याच गुणधर्मामुळे हे जे मी टेक्निकल मुद्दे सांगले हे इतके महत्वाचे नाहीये. कारण जरी तुम्ही नळी उभी लावली आहे, मान्य आहे, आणि खालच्या ड्रिपरला एक के जी प्रेशर भेटलं, तिने चार लिटर पाणी टाकलं, तिला दीड के जी प्रेशर भेटलं, ते त्या ड्रिपरने चार लिटर पाणी टाकलं, तासाला म्हणतोय मी, मान्य आहे, ठीक आहे, ते चार लिटरवरनं चार पॉईंट एक विन, चार पॉईंट दोन विन, याच्या उपर नाही होऊ शकत. प्रॉब्लेम कुठे, जर त्या ड्रिपरला प्रेशर कमी भेटलं तर एक के जीला, दीड के जीला, दोन के जीला काही अडचण नाही, प्रेशर वाढू द्या, प्रेशर वाढलं चालतं, कारण तुमची सिस्टीम क्लोज आहे, तुम्ही या नळीची एंड कॅप बंद करून ठेवलेली आहे. प्रेशर किती बी आलं, यातनं जर चारच लिटर पाणी पडणार आहे तर बाकीचं बॅक प्रेशर वाढत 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 वरचं जे ड्रिपर आहे, मान्य आहे, त्याला सुद्धा एक के जी प्रेशर भेटलं तो पण चार लिटर पाणी देईल. अडचण कुठे, जर ड्रिपरला एक के जी प्रेशर नाही भेटलं तर, जर अर्धा के जी प्रेशर भेटलं, जर पावणा के जी प्रेशर भेटलं तर मात्र तुमचं पाणी कमी होईल. प्रेशर वाढलं तर पाणी वाढत नाही, प्रेशर कमी झालं तर पाणी कमी होतं आणि मग मात्र तुमची अडचण येईल. मग आता जसं टेक्निकली सांगितलेलं होतं की खालून वर पाणी नको जायला, वरतून खाली यायला पाहिजे. आता हे जर आपण शेतकऱ्यांना सांगायला गेले तर याचा अर्थ काय की वर एक टाकी बनवायची किंवा खाली इतकी मोटर लावायची मोठी की ती पूर्ण माथ्यापर्यंत पाणी चढवेल आणि मग तिथून परत खाली प्रेशर देईल, मग हे सर्व गणित बिघडेल. ठीक आहे, मध्यान्ह काढावा याच्यावर पण मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, प्रेशर रेग्युलेटर ड्रिपर, तर आता जे काही ड्रिपर चांगली कंपनी वापरते, हलक्या कंपनीचं मी बोलू शकत नाही, पण जी काही चांगली कंपनी आहेत त्या आता प्रेशर रेग्युलेटरच ड्रिपर वापरतायत. म्हणजे तो मुद्दा आला. फ्लश वार तर ठीक आहे, फ्लश वार लावावाच, त्याच्याबद्दल पण काही वाद नाहीये. तर हिच्यात महत्वाचं काय आहे की प्रेशर मेंटेन व्हायला पाहिजे. मग प्रेशर मेंटेन कसं होईल, समजलं? तर प्रेशर मेंटेन तुमच्या मोटरमुळे होईल. प्लस तुम्ही समजा तुमची आता एकदम क्लिअर कट सोल्युशन देतो की जसं मी सांगितलं होतं की व्हिडिओमध्ये मी क्लिअर कट सोल्युशन देईन की शंभर फुटाच्या लांबीला इथून समजा शंभर फूट तिकडे किंवा इकडे शंभर फुटाच्या लांबीला जर एक फूट दीड फूट उंची वाढते तर त्याची चिंता करायची गरज नाही. त्याच्यापेक्षा कमी तरी चिंता करायची गरज नाही. मग समजा आता इथून दोनशे फूट झाला आणि तिकडे दोन फूट वाढलं तरी चिंता करायची गरज नाही. इथून चारशे फूट झालं आणि तिकडे चार फूट वाढलं तरी चिंता करायची गरज नाही. आलं लक्षात? कारण मी काय सांगितलं की हे ड्रिपर प्रेशर सेन्सिटिव्ह आहे, याला जेवढं एक के जी प्रेशर भेटलं तरच हे चार लिटर पाणी टाकणार आहे. मग एवढ्या उंचीने त्याला काही फरक पडत नाही. फक्त इथे काय करायचं की बाबा तुम्हाला भीती वाटते याच्या म्हणजे नऊ शंभर पैकी नव्याण्णव लोकांचे शेत हिच्यात मॅच होऊन जातील की शंभर फुटाला एक फुटाचा उंची काही अडचण नाही. शंभर पैकी नव्याण्णवचे होतील. एखादा शेतकरी आहे, मोस्टली जो पहाडी एरिया आहे, आपण शिमला, कुलू मनाली किंवा जम्मू काश्मीरला देतो, महाबळेश्वरला देतो, तिथेही अडचण येते. सामान्य परिस्थितीत अडचण येत नाही की बाबा त्यांचं शेतच असं आहे की इथे समजा एक फूट आहे तर तिथून चारशे फुटावर डायरेक्ट चौदा फुटे पंधरा फुटे, तर त्या कंडिशनमध्ये त्यांनी प्रेशर मेंटेन करण्यासाठी नळ्यांची लांबी कमी करायची. आपण नॉर्मल परिस्थितीत काय म्हणतो की एकशे ऐंशी दोनशे फूट लांबी टाका सबलाईनपासून, त्यांनी कमी करायची ती. आलं लक्षात? सत्तर फूट टाका, ऐंशी फूट टाका. त्याच्यानंतर त्या आपण कसं म्हणतो की एक एक एकरचे प्लॉट बनतात. नॉर्मल परिस्थितीमध्ये जरी तुमच्याकडे चार एकर क्षेत्र आहे तरी आपण एक एक एकरचे प्लॉट पाडले पाहिजे. इथे तुम्ही अजून छोटे प्लॉट पाडा की जेणेकरून समजा एकदम नळी अशी तिरपी लागली आहे की इथून दहा फूट उंच आणि पाणी चढत नाहीये, तर तुम्ही समजा चार एकर क्षेत्र होतं, अर्धा अर्धा एकरचे कॉक केले होते, तुम्ही एक एकर उघडलेलं होतं, मान्य आहे. आता अजून अर्धा एकर बंद करा, आपोआप इकडे प्रेशर वाढेल. म्हणजे सामान्य शेतकऱ्यांनी एवढंच करायचंय की प्रेशर मेंटेन करण्यासाठी छोटे प्लॉट करायचे आणि समजा एकदमच चढ उतार आहे, जसं आम्ही सांगितलं शिमला, कुलू मनाली, जम्मू काश्मीर, तर त्या कंडिशनमध्ये आपण काय सांगतो की बाबा सबलाईनच्या दोघी बाजूला कॉक लाव.
तुम्ही ग्रोमेट लावलं, टेकअप लावतात, तर टेकअपच्या जागी कॉक लावा. म्हणजे अर्धा अर्धा एकरचे कॉक प्लॉट पाडलेले होते, त्यातही समजा पाणी तुम्हाला काही अडचण आली तर अजून कॉक बंद करा, प्रेशर वाढवा. साधासा नियम आहे, तिकडचं प्रेशर दाबलं तर कुठेतरी प्रेशर वाढणारच आहे. तर शेत उंच सकर आहे म्हणून काही शेतकऱ्यांनी घाबरायची गरज नाही. शंभर फुटाला जर एक फूट आहे तरी काही चिंता नाही लांबीला. एकदम उंच सकर आहे तिथे छोटे प्लॉट पाडायचे, कॉक लावायचे, बस एवढंच, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. तुम्हाला काही डाऊट? आता हे उदाहरण मी देताना कसं दिलं, तासाला चार लिटर. समजा कोणी तासाला दोन लिटरची ड्रीप घेतली तर दोन लिटर पडेल. बराच एक मोठा गैरसमज आहे की दोन लिटरची ड्रीप घेतली म्हणजे लांबी जास्ती वाढवता येते. नाही, नाही, नाही चालत. कारण तुमच्या नळीचा हा जो डायमीटर आहे ना हा फिक्स आहे. जरी तिथे दोन लिटर पाणी झालं तरी यातनं तेवढंच पाणी जाणार आहे की ते दोनशे फुटापर्यंत संपणार आहे, त्याच्या पुढे त्याची ताकद लागणारच नाही. म्हणजे बरेच शेतकरी किंवा बऱ्याच कंपन्या पण शेतकऱ्यांना असं सांगतात की चार लिटरच्या ठिकाणी दोन लिटरची ड्रीप घ्या जेणेकरून तुम्हाला लांबी जास्ती टाकता येईल. तसं होत नाही. आणि शक्यतो शेतकऱ्यांनी चार लिटरची ड्रीप वापरावी, कारण ड्रिपर कोणत्याही कंपनीचा असो चोकअप होत राहतं. चार लिटरची ड्रीप वापरली म्हणजे डबल आयुष्य भेटेल. तर काही डाऊट आहे अजून कोणाला डाऊट? ठीक आहे, मग ही व्हिडिओ इथे मी संपवतो.